नमस्कार मित्रांनो कशात तुम्ही मजेत ना तर मित्रांनो मी महेश भानसे आपले मनापूर्वक स्वागत तर मित्रांनो आज आपण चाललो आहे पुण्याला आणि पुण्याला वैशिष्ट्य म्हणजे आज माझ्या मनुश्री मुलगीचं कार्यक्रम आहे आणि ते आहे शपथविधी तर त्या ठिकाणी आपण जाणार आहोत तर त्या ठिकाणचा थोडक्यात आपल्याला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मुलीला सुद्धा बघणार आहोत आम्ही आम्ही सर्व फॅमिली चाललो आहे आता पुण्यामध्ये आणि इकडे आम्ही आता उतरलो आहे चिप पुण्याला तर इथे बघू शकता की इथे भुर्जीचा आणि पाव वगैरे सगळ्या गोष्टी इकडे उपलब्ध आहेत आणि तुम्ही जवळ कुठे पुण्यामध्ये जर असाल ना तर या छोट्याशा हे बघा मच्छी कढी पण आहे मच्छी कढी मच्छी फ्राय वगैरे अशा सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत बघा इकडे बघू शकता तर मित्रांनो ही जी मूर्ती आहे ती ही दीनानाथ वेलिंग साहेब जे गणीचा गनिश, गणपती बनवतात त्यांची ही मूर्ती आहे आणि आता आतमध्ये गेल्यानंतर बघूया कशा पद्धतीने कार्यक्रम आहे तो होणार आहे तर मित्रांनो चला वळ चालू आहे हॉस्पिटलजवळ हा बघा इथे बघू शकता की पुन्हा हॉस्पिटल आहे आणि ते सुद्धा गणपती बाप्पा मोर्या मंगलमूर्ती मोर्या Research Center is a multi-speciality tertiary care NABH accredited ISO certified hospital which follows the mission. Give me to the i to practice to practice my profession faithfully my profession faithfully i will not take i will not take or knowingly administer or knowingly administer any harmful drugs any harmful drugs i will do I will do all in my path All in my power. To elevate to elevate the standard of my profession. The standard of my profession. And will hold in confidence. And will hold in confidence all personal matters. All personal matters committed to my keeping. Committed to my keeping and all family matters. And all family matters coming to my knowledge. Coming to my knowledge in the practice of my calling. In the practice of my calling. विथ लॉयल्टीथील डिवॉट माय सेल्फ टू दर those committed कमिटेड टू माय तर मित्रांनो आता नाश्ता करतो आम्ही बर्या इकडे बघा निहा आहे आणि या सगळ्या मैत्रिणी आहेत आणि काय लाल तू नाही आमचं परगी बघा इकडे हां मस्त हे बसा बसा, बसा। मित्रांनो इकडे तुम्ही बघू शकता की इकडे आमची संपूर्ण फॅमिली आहे आणि या सर्व प्रत्येक गावातल्या मुली आहेत इकडे आणि आज त्यांचा शपथविधी होती तर शपथविधीला माझी एक इकडे एक, एक, एक मुलगी आहे बायाची मैत्रीण आणि तिचे आई वडील आले तिकडे तिला आशीर्वाद देण्यासाठी इकडे तिचे वडील आहेत आणि अशा प्राणी आज मुलींचा सगळ्यांचा शपथविधी होती आणि काही मुली पुढच्या ह्याच्यासाठी गेले आहेत त्यांचेसुद्धा सिलेक्शन झाले त्यांचेसुद्धा चिन्ह देऊन त्यांचे स्वागत केलेलं आहे तर मित्रांनो आता मी इकडे मस्तपैकी रूम घेतलाय राहायला आणि आता आम्ही तर थोडा मस्त फ्रेश वगैरे होणार आता आपण जबेश्वर डालवाईच्या मंदिरामध्ये जाणार आहोत आणि आपण आज इथे

खूप मोठी स्टेशन तिथे सगळ्या प्रकारच्या पूर्वीच्या झालं आणि आता आम्ही जवळच एक पर्वती देवीचं या देवा देवाड चाल हे छान वाटते आणि पूर्ण खालीपणाचा नजारा आहे ना इकडे विठ्ठलचं मंदिर आहे शिवाई संग्रहालय आहे आतमध्ये ते めっちゃてくる。<music> ठेवलेलं आहे वॉटर आता हे थोड्या थोड्या येणार आहे